नमस्कार, my princess daily routine. Good morning friend, my princess first mini vlog. आहो मॅडम, झोप झाली का तुमची? आता दात घासत आहेत. बघा मला काय सांगत आहे, मम्मा पाणी घेऊन ये. अगं मम्मा, मला दूध चहासोबत काहीतरी खायला दे गं टोस्ट. आरू मॅडमची आंघोळ झाली. आंघोळ झाल्यानंतर बघा स्वतःला आरशामध्ये कशी पाहते. मी छान दिसत आहे का? बघा मॅडम काय बोलत आहे, मम्मा मला मोबाईल दे गं. पण मी विचार केला मोबाईल न देता TV on करून देते. TV पाहता पाहता ती बोलली, मम्मा मला खायला काहीतरी दे ना. मग मी तिला चकल्या तळून दिल्या. आमच्या आरूला चकल्या एवढ्या आवडता की तुम्ही तिच्या चेहऱ्यावर स्माईल बघू शकता. बघा किती आवडीने खाते ती. आमच्या आरू मॅडमचे पप्पा घरी आल्यावर बघा
त्या दोघांनी एवढी मस्ती केली. बघा तुम्ही बघू शकता. आरू सांगत होती, अगं मम्मा मला भूक लागली, प्लीज लवकर जेवण दे ना.
आरू विचारत होती, अगं मम्मा काहीतरी मदत करू का तुला मी? छान तिच्या छोट्या छोट्या हाताने ताट घेऊन गेले आणि पप्पाकडे दिले तिने ते ताट. तिचा आवडीचा साखर भात बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता तिच्या चेहऱ्यावरची स्माईल किती छान आहे. सायंकाळची वेळेला देवपूजा करत. Good night, bye bye. तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.